तालुक्यातील सुरक्षा उपायांची महत्त्वपूर्ण चर्चा. दिल्ली बॉम्बस्फोटच्या पार्श्वभूमीवर नागरिकांना सतर्कतेचा इशारा. पोलिसांचा आणि नागरिकांचा संवाद ठरतोय परिणामकारक. सुरक्षा व्यवस्थेची परिणामकारकता होतीये अधिक मजबूत. म्हसळा पोलिसांकडून सहाय्यक पोलीस निरीक्षक रवींद्र पारखे यांच्या अध्यक्षतेखाली शांतता समितीची विशेष बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीच्या सुरुवातीला दिल्लीतील बॉम्बस्फोटातील हुतात्म्यांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. 1993च्या मुंबई ब्लास्टची आठवण करून देत सतर्कतेची गरज किती वाढली आहे, यावर सहाय्यक पोलीस निरीक्षक पारखे यांनी भर दिला. म्हसळा तालुक्यातील आंबेत, खाडीपट्टा, संदेरी, तोराडी आणि पांगलोली सारखे दुर्गम भाग लक्षात घेता गुन्हेगारी किंवा संशयास्पद हालचालींची माहिती नागरिकांनी त्वरित पोलिसांना देण्याचे आवाहन करण्यात आले. बैठकीत नाका तपासणी वाढवणे, सतत गस्त ठेवणे आणि सीसीटीव्ही यंत्रणेला अधिक बळकटी देण्याचा निर्णय घेण्यात आला. म्हसळा शहरातील सुरू असलेली सीसीटीव्ही बसवण्याची प्रक्रिया वेगाने पूर्ण करण्यासाठी नगरपंचायतीला पोलिसांनी सूचना करण्याचे सांगितले. तसेच हॉटेल, बार, परमिट रूम आणि गजबजलेल्या ठिकाणी कॅमेरे तातडीने बसवावेत, अशी नागरिकांची मागणीही सभेत प्रकर्षाने समोर आली. म्हसळा शहरात होणाऱ्या सातत्यपूर्ण ट्रॅफिक जॅमकडेही सभेतून लक्ष वेधण्यात आले. धूम स्टाईलने मोटरसायकल चालवणाऱ्यांवर कठोर कारवाई करावी, अशी नागरिकांची भावना होती. तसेच शहरासाठी किमान दोन ट्रॅफिक पोलीस आणि सहाय्यक अतिरिक्त पोलीस मिळावे, यासाठी वरिष्ठ कार्यालयाला प्रस्ताव पाठवावा, अशी मागणीही करण्यात आली. या बैठकीस माजी सभापती महादेव पाटील, उपनगराध्यक्ष अनिकेत पानसरे, मुस्लिम समाज अध्यक्ष मोहम्मद अली पेनकर, डॉक्टर मुबश्शीर जमादार तसेच राजकीय, सामाजिक क्षेत्रातील अनेक मान्यवर उपस्थित होते. म्हसळा तालुक्यात नागरिक आणि पोलिसांचा असा संवाद वाढत असल्याने सुरक्षा व्यवस्थेची परिणामकारकता अधिकच मजबूत होत आहे. Bureau chief Sanjay Khambete, Raigad.